वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे पुण्यामधली. लोकमान्य टिळक सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक नाहीत यासाठी भाऊ रंगारी गणेश मंडळाच्या विश्वस्तांनी थेट न्यायालयामध्ये दाद मागितली आहे. नेमका काय वाद आहे पाहूया.
गणेशोत्सव कुणी सुरू केला असा प्रश्न आला तर उत्तर तोंडपाठ, लोकमान्य balgangadhar tilak. हे आपल्याला अगदी शाळेपासून शिकवलंय. पण गणेशोत्सव टिळकांनी नाही तर भाऊ रंगारी यांनी सुरू केला असा दावा या गणेश मंडळाच्या विश्वस्तांनी केलाय. त्यांचं काय म्हणणं आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. अठराशे ब्याण्णव साली भाऊ रंगारी यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. अठराशे ब्याण्णव साली आणखी तीन मंडळांकडून गणेशाची स्थापना करण्यात आली. अठराशे त्र्याण्णव साली गणेश मंडळांची संख्या वाढून वीस ते पंचवीस वर गेली. अठराशे चौऱ्याण्णव साली विंचूरकर वाड्यात लोकमान्य टिळकांकडून गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली. मग लोकमान्य टिळक सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक कसे असा दावा करत भाऊ रंगारी गणेश मंडळानं पुढच्या मागण्यांसाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचं म्हटलंय. आता कोणत्या मागण्या आहेत भाऊ रंगारी गणपती ट्रस्टच्या त्या बघूयात. भाऊ रंगारी यांना सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक म्हणून जाहीर करावं. सार्वजनिक गणेशोत्सवाचं हे एकशे सव्वीसावं वर्ष आहे, एकशे पंचवीसावं नाही.
येणारं वर्ष जे आहे हे एकशे पंचवीसावं नसून सार्वजनिक गणेशोत्सवाचं एकशे सव्वीसावं वर्ष आहे, हे शासनाने डिक्लेअर करावं. दुसरी मागणी म्हणजे भाऊसाहेब रंगारी यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली असल्याने त्यांना सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक हे कायदेशीर शासनाने डिक्लेअर केलं जावं. तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे भाऊसाहेब रंगारी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये दिल्याप्रमाणे त्यांची शेवटची इच्छा की सार्वजनिक गणेशोत्सव हा माझ्या नावाने साजरा केला जावा, हे शासनाने याची दखल घेऊन इथून पुढे कायमस्वरूपी सार्वजनिक गणेशोत्सव हा भाऊसाहेब रंगारी यांच्या नावाने साजरा केला जावा.
गणेशोत्सव आणि टिळक हे समीकरण आहे, पण आता हा नवा वाद निर्माण झाला आणि तो कोर्टातही गेलाय. इतिहासाच्या पानांमधून याचं उत्तर मिळेलच, पण महत्त्वाचं आहे ते या उत्सवाचं पावित्र्य कायम राहणं. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह Advait Mehta, I B N Lokmat, Pune.